पाना पानात पानापानात वनी तुझं नाव ग पानापानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगरावर यावं ग मला वाटत डोंगरावर यावं ग मला वाटत डोंगरावर यावं देवी तुझ्या मी डोंगरी येते तुझ्या तळ्यात मी नाहते तुझ्या तळात मी नाहते देवी तुझ्या मी डोंगरी येते तुझ्या तळात मी नाहते तुझ्या तळात मी नाहते पाना पानात पाना पानात पाना वनी तुझं नाव ग पानापानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगरावर यावं ग मला वाटत डोंगरावर या ग लेक दुबळी ग आली तुझ्या दारी छाया राहू दे माझ्या गवरी छाया राहू दे माझ्यावरी <usik> लेक दुबळी ग आली तुझ्या दारी छाया राहू दे ग माझ्यावरी छाया राहू दे ग माझ्यावरी पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग पाना पानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगरावर यावं ग मला वाटत डोंगरावर यावं ग आले चालत तुझ्या मी दारी भगवनी शान शिकरावरी भगवनी शान शिकरावरी आले चालत तुझा मिदारी, भगवनी शान शिकरावरी, भगवनी शान शिकरावरी पाना पानात पाना पानात पाना वनी तुझं नाव ग पाना पानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगरावर यावं ग മറ്റോരാവര മറ്റോ ഗട്ടവ ഗ